हॅलो गाईज, माझं नाव वेदांत आहे. आज आपण तुमची आणि माझी सगळ्यांची फेवरेटची चकली बनवणार आहोत. पहिले आपण पीठ टाकून घेतलं एका प्लेटमध्ये. पुन्हा आपण त्याच्यावर 2 चमचे तेल टाकणार. 2 तुम्हाला पण आवडत असेल चकली तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. पुन्हा आपण त्याला मस्त हलवून घेतले. पुन्हा आता आपण त्याला हलवून घ्यायचं नीट. पुन्हा थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. पाणी गरम पाणी टाकायचं, थोडं थोडं करून हलवायचं, टाकून थोडं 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 करून. पुन्हा आणि तुम्ही चकली आता दिवाळीमध्ये बनवणार आहोत तर कॉमेंटमध्ये लिहून जावा, आम्ही बनवणार आहोत दिवाळीमध्ये. आता त्याला वार वार हलवून घेतलं की पुन्हा त्याच्यात राहिलेलं अजून पाणी टाकायचं. पहिले अर्ध, पुन्हा अर्ध, पुन्हा त्याला हातानं असं मिक्स करायचं की पुन्हा आपण ते ते मिक्स करायचं झालं की पाणी टाकलं की गोळ्या गोळ्या बनवा. मग पुन्हा आपल्याला त्याला टाकायचे चकलीच्या भरणीत. पहिले असं याला नीट गोलू द्यायचं,
सोऱ्यामध्ये
सोऱ्यामध्ये टाकायचं असं
शेवगा,
असं शेवगा टाकायचं की पुन्हा असं नीट मिक्स केलं की थोडं थोडं पाणी टाकून वापस मिक्स करायचं की पुन्हा मिक्स करत जायचं असं गोल गोल. पुन्हा आपण करणार त्याच्या पुढे असं मिक्स. वाव. पुन्हा अजून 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 करत जायचं. अर्ध 5-10 मिनिट केलं की 5-10 मिनिट केलं की पुन्हा बनवायची चकली. हे बघा असं शेवगा बनवायचा असं.
असं आता गोल गोल फिरवलं की आपली चकली बनली. मग पुन्हा त्याला गरम तेलमध्ये टाकायचं, चकली तयार. तुम्हाला पण हे व्लॉग पसंत आला असेल तर लाईक शेअर जरूर करा. आता दाखवते हे चकली कसं बनवलंय. मी पण एक चकली बनवलं त्याच्यामध्ये, तुम्ही ते लास्टला बघा आणि म्हणा वेदांतनं कसली भारी चकली बनवलंय. बघत जावा आता. हे दुसरी चकली आहे. हे दोन चकली बनवले, एक मोठी दुसरी पण मोठी होणार आहे. पुन्हा आता आपण त्याला मस्त असली चकली बनवायची. चार तुम्हाला किती बनवायचे तेवढे. हे बघा असली, नाही तर तुम्ही छोटे मोठे पण बनवू शकता अजून याच्याहून. हे पुन्हा आपण याला तेलमध्ये टाकलं गरम गरम की पुन्हा आपली चकली झाली तयार. आता बघत राहावा आता काय होते. बनली चकली. किती सारे बनवलेत आम्ही. तुम्हाला याच्याहून जास्त बनवायचं असेल तर बनवू शकता.